नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. शुभ सकाळ सगळ्यांना. आज निमसोड या ठिकाणी ओपनचं असं भव्य दिव्य असं मैदान होणार आहे. त्या मैदानामध्ये आज बावन्न गट पळणार आहेत. त्या बावन्न गटामध्ये या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव बकासुर कोणत्या गटात पळणार आहे, त्याचा पैरा कोण आज एक नंबर करेल का, याच्याविषयी चर्चा करू. आणि या बैलगाडा शर्यत क्षेत्रातील अ, कोणते नंदी कोणत्या गटात पळणार आहेत हा व्हिडिओ आपण नऊ वाजता घेऊन येईन. आणि तत्पूर्वी एक बकासूरचा व्हिडिओ बनवतोय की बकासूरचं आज नियोजन कसं आहे, अ, कोणत्या गटात पळतोय. सुरुवात करतोय. आज बकासूर पळणार आहे, शंभर टक्के पळणार आहे. आणि तुम्हाला माहितीच आहे, या बैलगाड्या शर्यत क्षेत्रातील देव बकासूर दोन पराभव झाले, त्याच्यामुळे आता एक सगळ्यांना एक उत्सुकता लागली की बकासूरचा पैरा आता टॉपचाच व्हावा, नाहीतर कसं होतंय माणसं खूप नाराज आहेत बकासूर फॅन्स. कारण की तुम्ही बघितलं की या बैलाचं रेकॉर्ड सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तो प- कशा पद्धतीनं पळतो, त्याला बैल पुरत नाही आहे आणि सतत त्याच्या अंगावरती गाडीच बांधली जाते. त्याच्यामुळे तो पळून पळून कितीतरी पळणार. आणि प्रत्येकाला एक आशा असते की बकासूरने कमसे कम गुलाल तरी घ्यावा. शंभर टक्के तो आज गुलाल घेईल आणि आज गुलाल घेईल. गट क्रमांक चौदामध्ये गाडी त्याची निघाली, म्हणजे चिठ्ठी निघाली बकासूरची. गट क्रमांक चौदा <clears throat> तास क्रमांक दोन आणि गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक पाच या दोन गटामध्ये बकासूरच्या नावाच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. आणि या बकासूर आज मला वाटते चौदामध्येच पळताना दिसेल. गट क्रमांक चौदा तास क्रमांक दोन, गट क्रमांक पंचवीस तास क्रमांक पाच. आणि हो आणि हो त्याचा पैऱ्या करायची सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे. अ, सगळीकडे चर्चा आहे बरं का, तीच तुम्हाला मी सांगतोय. आता मैदानात गेल्यानं बकासूरचा पैरा वेगळाच निघतो, सगळ्यांना माहीत आहे. परंतु सगळ्यांना माहिती आहे आता की घोटचा सर्जा सगळीकडे बॅनर सुद्धा पड पडलेले आहेत. घोटचा सर्जा आणि बकासूर ही जोडी पळणार आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ही जोडी महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. कितीही टॉपची गाडी असू द्या, ती गाडी हरवण्याची धमक या जोडीमध्ये आहे. आणि बघूया आज कशा पद्धत पद्धतीनं पळतायत. आज सगळ्यांची आव्हाने असतील. आज घरणिकीकरांचा राजा, हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा आहे, लखन आहे, येडा लक्ष आहे पुसेगावचा इन- एक नंबरचा मानकरी, पंचम हिंद केसरी वेगाचा शेवट सर्जा सुद्धा आहे, वाटेगाव अंबरनाथकरांचा बादल सुद्धा आहे, अ, खूप सारे हरण्या सातशे बावीस हा सुद्धा आहे. खूप खूप सारे टॉपचे नंदी आज पळताना दिसणार आहेत. ते कोणत्या गटामध्ये पळतील हा व्हिडिओ नऊ वाजता सकाळी येईल. अ, म्हणजे आता एक आता सात साडेसात वाजता आहेत. अ, मी सा- मी तुम्हाला नऊ वाजता तो व्हिडिओ दाखवेन की कोण कोणत्या गटात पळतोय आणि बघूया कशा पद्धतीने आज बकासूर कामगिरी करतोय. कारण की तुम्हाला माहिती आहे ही जोडी गाडी पब्लिकनं फक्त लागली ना थोडीशी पब्लिकला थोडीशी काय होतंय, गाडी नंबरमध्ये येते परंतु गाडी तासात घुसते. दोन वेळा असंच झालेलं आहे, परंतु यावेळी असं नाही होणार असं वाटतंय. प्रेक्षकांनी थोडीशी जरा अ, सावधगिरी बाळगा, कारण की तुम्ही कसं आहे, सगळ्या महाराष्ट्राची बकासूरच नव्हे तर प्रत्येक महाराष्ट्रातली एक टॉपची नामांकित नंबे गरी गरिबाची नंदीसुद्धा पब्लिकनं पळतात, कारण की नंदी पळणार असतात परंतु पब्लिकमुळे गाड्या बुचतात, त्याच्यामुळे गु- गाडीला नुकसान होतं. परंतु असं काय करू नका. अ, बघूया कशा पद्धतीनं आज बकासूर आणि काय लागलं इथं दाढीला, अ, ते झोपलेलं ना त्याच्यामुळे ते हे लागलं असेल, त्या ब्लँकेटचं ते हे लागलं असेल, असू द्या. अ, बकासूर आणि आज घोटचा सर्जा असं सगळीकडे चर्चा आहे आणि तीच गाडी पळेल शंभर टक्के मला तर वाटते. सगळीकडे बॅनल वगैरे तेच पडलेले आहेत. आता बघूया मैदानामध्ये गेल्यानंतर समजलं. मग आपण मैदानात कधी जाणार आहे? मैदानात आपण दुपारी जाणार आहे, सेमी फायनलच्या वेळेस जाणार आहे. बकासूरची गाठ घेणार आहे. बकासूरचा आज महा इंटरव्ह्यू होईल आणि घेऊ आपल्या चॅनेलवरती. घोटचा सर्जाचा सुद्धा घेऊ, वेगाचा शेवट सर्जाचा सुद्धा घेऊ, घरणिकेकरांचा राजाचा सुद्धा घेऊ. अ, बघूया असे विठ्ठल नानांच्या सुद्धा नंदी आहेत आज, विठ्ठल नानांच्या सुद्धा इंटरव्ह्यू घेऊ. बघू जेवढे जमतील तेवढे घेऊ, तुमच्यासाठी घेऊ, तुमच्या प्रेक्षकांसाठी घेऊ. खूप लोक आपल्यावरती चांगले प्रेम करतात आणि असंच प्रेम करत राहा, असंच आपण काम करत राहू. काय आपल्या जवळपास मैदान असतील ते आपण जवळजवळ हँडल करूया आणि बघूया काय मूळ मुलाखती होत आहेत. गोरगरिबांच्या सुद्धा मुलाखती घेऊया. आणि उद्या अ, आज अ, निमसोडच्या मैदानामध्ये आपण जाणार आहे, दुपारी जाणार आहे. अ, दुपारनंतर न बघूया, मी तुम्हाला गटाचे व्हिडिओ टाकीन, नंतर आपण डायरेक्ट मैदानातच भेटूया. कशा पद्धतीनं आज गाड्या पळतायत बघूया. अ, बावन्न गट पळणार आहेत, बावन्न गट म्हणजे पाचशे वीस गाड्या पळणार आहेत मैदानामध्ये. अ, मैदान जे आहे ते साडेनऊच्या दरम्यान चालू होताना दिसेल आपल्याला. बघूया कशा पद्धतीनं मैदान पार पडतंय. आणि मैदान खूप खूप चांगलं आहे, बैला बैलांना पळण्यासाठी पुरेसं मैदान आहे. आणि काय महाराष्ट्राला माहिती आहे, ती फाटी जी आहे ती एक नंबर फाटी आहे. या बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या इतिहासामधील एक चांगली नामांकित फाटी आहे. त्या मैदानामध्ये जो नंदी पळतो तो गुलालामध्ये कायम राहतो आणि हे बडेबाबांचा आशीर्वाद त्या नंदींच्यावरती कायम राहतो. बघूया कशा पद्धतीनं आजचं अ, मैदान पार पडतंय. धन्यवाद.